अगोदर सत्कार करून घेऊ. हा, त्यांचा सत्कार आमच्या तालुका समादेशक अधिकारी CA Gholap sir या ठिकाणी पूर्ण पथकाची जिम्मेदारी तालुका. यानंतर आमचे श्री PI साहेब लांडगे साहेब यांचा सत्कार आमचे होमगार्ड जवान बासर हे
शिकत असताना, शाळेत शिकत असताना आपल्याला नेहमी वाटायचं, एक अट्रॅक्शन वाटायचं की पोलीस हा, तर त्यावेळेस आपण बी ठरवलेलं असतं की आपण पोलीस झालं पाहिजे, व्हायला पाहिजे. पण ते कसं आपापल्या कर्माने आपापलं फळ मिळतात. प्रायमरीमध्ये असताना मला पोलीस हा कोण आहे आणि कुठं असतो हेच माहीत नव्हतं. जसं जसं शिक्षण चालू झालं, मग सिटीमध्ये याच्यामध्ये नंतर पोलीस हा आहे त्यावेळेस कळालं की पोलीस, ज्यावेळेस त्यांची वर्दी पाहिल्यावर वाटतं की आपण पोलीस व्हावा आणि त्यांच्यासारखं कार्य करावा. पण असं ही वर्दी आहे, ह्या वर्दीच्यामध्ये काय दडलं हे बाहेरून कळत नाही. ज्यावेळेस ती वर्दी आपण परिधान करतो त्यावेळेस कळतं की त्याच्यामध्ये दडलेलं काय आहे. मग त्याच्यामध्ये वर्दीनं आपल्याला कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं कार्य करायचं हे शिकवलं. त्याच्यापासून बरंच काय शिकलो आपण. ह्या वर्दीनं आपल्याला बरंच काही दिलेलं आहे आणि त्याचं ऋण आपण कधीही फेडू शकत नाही. ही वर्दी अशी आहे, वर्दी ते उगाच म्हणत नाही, वर्दी की झलक सबसे अलग. ही वर्दी आहे. जिल्ह्याचा कलेक्टर जरी असा रोडनं चाललेला तर त्याच्याकडे कोणी बघत नाही, पण एक अधिकारी जर असं ड्रेसवर चालत असं सगळं पूर्ण लोक त्यांच्याकडे बघतात. ही आहे वर्दीची झलक. ह्या वर्दीमध्ये मी काम कसं करायचं, कसं बोलायचं हे सगळं ह्या मला वर्दीने शिकवलं. वर्दीनं मला भरपूर काय दिलं, भरपूर काही हे शिकलो मी वर्दीतून. पण स्वप्न असं रंगविलं, रंगविता रंगविता वर्दीपासून कधी अलग झालो हे कळालंच नाही. अशी ही वर्दी आहे. तर आपण जिथे जे नोकरी करत असतो, जिथे असे अधिकारी असतात, अधिकारी आपण ज्यावेळेस नोकरी कामं करतो, कामामध्ये आपल्याला जर अडचण येत असेल तर बरोबर तुमची अडचण सॉल्व्ह करतील. पण उगीच काही कारण नसताना उगा अधिकाऱ्याला दोष देणं हे बरोबर नाही. कारण अधिकारी बोलतात ते कशासाठी बोलतात? तुमच्या कामानिमित्तच बोलतात. तुम्ही काम व्यवस्थित करावे, तुम्हाला काय जी अडचण असेल ते त्यांच्यासमोर मांडावी त्या उद्देशाने ते बोलतात. नोकरी करताना भ्यायचं नसतं. ही वर्दी आहे, वर्दी पण ते लढ होऊ नकोस, ही वर्दी आहे, लढ होऊ नकोस. त्या वर्दीपासून मी समाजाशी कसं बोलायचं, व्यवहाराशी कसं करायचं आणि अधिकाऱ्याची याच्याशी कसं काय करायचं, हे सगळं या वर्दीनं शिकवलं मला.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
असताना आपल्याकडून जे काय जास्तीत जास्त चांगलं देता येईल ते आपण देत राहिलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे चव्हाण साहेबांनी त्यांच्याकडून कामामध्ये कुठली कसर न सोडता त्यांच्या जवळजवळ 37 वर्षाचा, म्हणजे हा काही छोटा कालखंड नाही, 37 वर्षाचा एवढ्या मोठ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये सेवा करत असताना अतिशय प्रामाणिकपणे आणि मेहनत घेऊन काम केलं. आणि हे काम करत असताना जास्तीत जास्त लोकांना कसं खुश ठेवता येईल, आनंदी ठेवता येईल याचा प्रयत्न केला. हे काम करून घेणं ही फार मोठी कला आहे. हे करून घेत असताना कधी कधी 2-5% लोक असे असतात त्यांना त्याच्या मनाप्रमाणे ड्युटी लागत नाही किंवा कधी कधी अतिरिक्त काम द्यावं लागतं, त्यांची नाराजी यावेळी येते. पण हे नाराजी त्यांचा काय त्याच्यामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याचा वैयक्तिक स्वार्थ नसतो, त्याला फक्त ते काय काम करून घेणं असतं. वेगवेगळ्या प्रकारे काम करून घेत असताना कधी प्रेमाने काम करावं लागतं, कधी काही रागावून करावं लागतं. पण काही असे कलाकार असतात की त्यांना रागावून प्रेमाने पण फरक पडत नाही, मग कधी कधी डिफॉल्ट रिपोर्ट पाठवायची वेळ येते. पण हे सर्व्हिसचा भाग आहे, तो कामाचा भाग म्हणून त्या गोष्टी त्या ठिकाणी सोडून द्यायच्या असतात आणि पुढे काम करत राहायचं असतात. हे काम करत असताना प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये अधिकारी असो नाही तर अंमलदार असो, एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण ज्यावेळेस खात्यात जॉईन झालो त्यावेळेस आपली आर्थिक स्थिती असेल, सामाजिक स्थिती असेल किंवा कौटुंबिक स्थिती असेल, याचा स्तर कोणत्या प्रकारे होता आणि आपण खात्यात नोकरी करत करत 10 वर्ष 20 वर्ष झाल्यानंतर आपण कोणत्या स्तरावर पोहोचलो असो, आपला कुटुंबामध्ये असेल, समाजामध्ये असेल, एक वेगळ्या प्रकारचा मान, प्रतिष्ठा, सन्मान त्या ठिकाणी मिळालेला असतो. त्यासोबत आपल्याला नोकरीच्या माध्यमातून जे काही पगार मिळतो त्याच्यात आर्थिक पण आपली चांगली उन्नती झालेली असते. हे सगळं होत असताना आपण कधी कधी विनाकारणच आपल्या खात्याला किंवा नोकरीला दोष देण्याची काही लोकांना फार सवय लागली आहे. मी तर या उलट म्हणेल की आपल्याला अतिशय चांगलं काम करण्याची, समाजसेवा करण्याची या नोकरीच्या निमित्ताने संधी मिळाली आहे. तर कोणत्याही खात्याला एवढी चांगली संधी तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी आपली न्यायाधीशाची भूमिका बजावून जागेवर काम करण्याची न्यायाधीशाची भूमिका.
तर संधी तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाते. एखाद्या घटनास्थळावर गेले,
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.